मध्ये या ठिकाणी स्वागत करतो आहे. मी सांगितलं होतं की साडे दहा वाजता मी या ठिकाणी लाईव्ह येईल, परंतु या ठिकाणी बरेचसे शिष्य आणि अनुयायी उजळणीसाठी येऊन बसले. त्यांना काही मंत्र शिकवण्यामध्ये, इंट्रोडक्शन देण्यामध्ये वेळ गेला, त्यामुळे आज मला या ठिकाणी लाईव्ह येण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटांचा उशीर झालेला आहे. काही प्रश्नांची आपण उत्तरं या ठिकाणी सर्वात प्रथम घेऊया, त्यानंतर आपण इथलची तयारी सुद्धा दाखवूया. सर्वात प्रथम प्रश्न असा होता की ग्रहण काळामध्ये काय करावं? तर सर्वांनी ज्यांना उजळणी करायची होती, ज्यांना मंत्रांचं पुनश्चरण करायचं होतं, त्या सर्वांनी त्या ठिकाणी आंघोळी केल्या असतील, स्वच्छ धुतलेली कपडे बसून त्या ठिकाणी ते सर्वजण बसले असतील आणि आपापल्या गुरुमंत्राच्या, कान मंत्राच्या आणि इष्ट मंत्राच्या मंत्र जापमाळा त्या ठिकाणी सर्वांनी सुरू केल्या असतील अशी त्या ठिकाणी आशा आहे. ज्यांनी गुरुमंत्र आणि कानमंत्र घेतला आहे त्यांनी गुरुमंत्राच्या माळा करा, कानमंत्रांच्या माळा करा. ज्यांनी गुरुमंत्र कानमंत्र घेतलेला नाही अशांनी आपल्या इष्टदेवतेच्या नावाने जाप केला तरी सुद्धा चालेल. या काळामध्ये दुर्गा सप्तशती वाचायला चालेल, चंडी कवच वाचायला चालेल, त्या ठिकाणी असणार रेणुका कवच, महाकाली कवच किंवा रेणुका स्तोत्र, महाकाली स्तोत्र, मल्हारी मार्तंड कवच, मल्हारी मार्तंड स्तोत्र, तुमच्या इष्टदेवी देवतेच्या नावाचं स्तोत्र, इष्टदेवी देवतेच्या नावाचा मंत्र, इष्टदेवी देवतेच्या नावाचं कवच, इष्टदेवी देवतेचं अष्टक यापैकी किंवा स्तुती, प्राकृत असो, हिंदी असो, मराठी असो किंवा अगदी साधं सोपं हनुमान चालीसा, दुर्गा चालीसा इत्यादी सुद्धा सर्व करायला त्या ठिकाणी चालतं. या ठिकाणी एकदा जी तयारी आहे ती तयारी तुम्हाला मी या ठिकाणी दाखवून देतो. तर या ठिकाणी प्रथम पूजा बघूया. हे बघा, या ठिकाणी जे माझे हे आहेत चेडे आहेत आणि अष्टभैरव आहेत त्यांना स्थान देऊन घेतलेलं आहे. आणि त्याबरोबरच आज या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी काही माळा ठेवलेल्या आहे. आपण काही डिमांड असेल तर सिद्ध माळा देत असतो. पलीकडच्या कोपऱ्यामध्ये आपण काही आसन सुद्धा सिद्ध करण्यासाठी घेतलेले आहे, तर ती विधी आता या ठिकाणी लगेच सुरू होईल. त्याबरोबरच बीरकंगण ठेवलेले आहे, बीरकंगण सिद्धी या ठिकाणी करायची आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर होत्या त्या सर्वांच्या ऑर्डरनुसार ज्यांनी बुकिंग केली होती त्या सर्वांची आगाऊ बुकिंग घेऊन, टोकन घेऊन त्या ठिकाणी आपण त्याचं उजळणीसाठी ते सर्व बीरकंगण सिद्ध करण्यासाठी या ठिकाणी ठेवलेले आहे. याबरोबरच या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माझे काही म्हणजे बऱ्याच प्रमाणावरती माझे शिष्य सुद्धा या ठिकाणी उजळणीसाठी बसलेले आहे. तर इथे बघा, वरतोंड दाखव रे, लाजू नको, पोरगी पाहायचा कार्यक्रम आहे, वर पाय, एखादी पोरगी भेटन तुले. असा उघडा बागडा माणूस लवकर भेटत नसतो, सर्वांगाने दिसतो. हा आहे आमचा महेश सूर्यवंशी, इकडे बसलेला आहे गणेश लोखंडे, त्याच्या मागे आहे गणेश पवार, त्या पाठीमागे आहे संजय गव्हाणे, इथे आहे बालाजी भगवान गरड, त्याच्या पाठीमागे आहे अक्षय, अक्षय पहिल्यांदाच आलाय. त्याच्या पाठीमागे आहे आमचा सचिन अवसरमोल, त्याच्या बाजूला आहे साहेबराव जाधव, त्याच्या समोर बसलेला आहे धम्मपाल गायकवाड, त्यासमोर आहे आमचा जयदीप गोपाल. इथे तेथे सर्वात पाठीमागे बसलेला आहे, अजून माझा शिष्य झालेला नाही पण जो मला गुरु मानतो तो आमचा सचिन जाधव, जाधवच ना. त्यानंतर समोर आहे आमचा पाईकराव संतोष राऊतराय, सॉरी पाईकराव नाही, संतोष राऊतराय. त्यानंतर आहे महादेव नाईकडे, योगेश कंठाळे, तिकडे पलीकडे आहे सागर करांडे, सागर लोणारी, त्याच्या पाठीमागे आहे महेश घनाते, सर्वात पाठीमागे आहे डॉक्टर अनिकेत वाघमारे, ज्यांनी चार पाच गुरु केलेले आहे. ते आटाभर इकडं पाटाभर तिकडे सर्वच गुरूंकडे जात असतात. चांगलं तोंड दाखवा, हा पोरगा भलता चालू आहे. आता हा लगेच आज माझ्याकडे आहे, उद्या तो त्यांना गुजरातची गुरुमाई केली आहे, त्या गुरुमाईकडे जाईल. हा इकडे आहे आमचे उदयकुमार होनमाने सर, आणि तिकडे पाठीमागे आहे तुम्हाला दिसत असेल की ब्रह्मानंद खडके, जे बालाजी फरस येथे राहतात, तेही पुनश्चरणासाठी बसले आहे, ते शिक्षक आहेत. त्या ठिकाणीच आहे साध्वी प्रीतमनाथ, त्याबरोबर आहे जयमालाताई खोगरे, येथे आहे चंद्रकलाताई दौड आणि त्याबरोबर आमच्या छायाताई गोफणे. अशा पद्धतीनुसार त्या ठिकाणी मंडळी बसलेली आहेत. इकडे पुनश्चरणासाठी बसलेला आहे दीपक झिने, त्याच्या बाजूला आहे कार्तिक कामे, आणि आतल्या खोलीमध्ये काही मंडळी चोरून बसलेली आहे. त्यामध्ये तीन डॉक्टर आहेत, त्यांना अशी भीती वाटते की त्यांचं प्रोफेशनल जाईल. तर मला असं वाटतं की डॉक्टर लोकांनी आमच्या लिंबा नारळाच्या धंद्यामध्ये यायलाच नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. पण डॉक्टर लोकांना जास्त कंड असते, पण हरकत नाही. माझ्याकडे कॅमेरा फिरवा. या ठिकाणी मी काही कमेंट घेतो आणि ताबडतोब जाऊन त्या ठिकाणी आता मी पुनश्चरणासाठी बसतो. अमोल चव्हाण म्हणताय स्पष्ट दिसत नाही गुरुजी. हो, या ठिकाणी काय आहे की लाईट थोडासा कमी आहे आणि कॅमेऱ्याची क्लिअरिटी थोडीशी त्याच्यामुळे कमी येत असेल बरं का. रेशम रेश्मा शिंदे म्हणताय पिक्चर व्यवस्थित दिसत नाही. शेट्टे म्हणतायत कवड्यांची माळ घालावी का? हो, कवड्यांची माळ घालावी. वंदना कासारे म्हणताय भाऊ माझ्या मुलाच्या लग्नाला दोन वर्ष झाली पण अजूनही माझ्या सुनेला गर्भधारणा होत नाही, काय कारण असावे? ताई आमचा ग्रहणाचा महापर्व आहे, याबद्दल नंतरच्या लाईव्ह मध्ये आपण नक्की बोलूया. रंजना घेवरे म्हणताय जय जगदंब नमो आदेश. साहिल तिडके जय जगदंब नमो आदेश. निलेश शेळके जय जगदंब. राहुल टाक आदेश बाबा. अलख निरंजन आदेश. अंकुश गोरे जय जगदंब. कुंजिका स्तोत्राचे पाठ केले तर चालतात का? महेश कोळे विचारतायत. हो चालतायत. सागर शिंदे म्हणतात गुरुजी भेटायचे आहे, चालेल तुम्ही कॉल करा संस्थांना. हर्षवर्धन शिंदे म्हणताय जय जगदंब. पौर्णिमा पोहरे म्हणताय दादा कधीपासून वाट बघते. हो ताई मान्य आहे, कारण उशीर झालाय. स्वीट लाईफ ऑफ नंदन म्हणताय, त्यांनी मेसेज डिलीट केलाय. प्रवीण दुबळ म्हणताय क्लिअर कॅमेरा नाही गुरुजी. हो थोडंसं नेट प्रॉब्लेमिंग आहे. जय किदरत म्हणताय तर जय जगदंब.
याबरोबरच अमोल लबडे, राधिका लबडे लाभाडे म्हणताय जय जगदंब. सौरभ गारगोटे म्हणताय जय जगदंब. जय जगदंब सौरभ. वंदना गुरुपौर्णिमेला आली नाही, माझ्या लक्षात आहे. नाथ स्टेटस म्हणताय ज्योतिबाचा मंत्र सांगा. ओम केदार भैरवाय नमः. घ्या, काही ताण नाही, मजा लेलो. साहिल तिडके म्हणताय जय जगदंब भाऊ. अजय गायकवाड म्हणताय जय जगदंब नमो आदेश. सुरेखा घोगरे म्हणताय जय जगदंब भाऊ कसे आहात, कपडे काढून उघडा आहे बाई. रेश्मा शिंदे म्हणताय आज वारी घेतली तर चालेल का? अजिबात वारी घ्यायला ग्रहणात चालत नसते. चंद्रकांत पाठक म्हणताय जय मल्हार, जय शिव मल्हार. आणि अमोल गवते म्हणताय ओम नमः शिवाय, शिव शिव शिव. दीपाली आटोळे म्हणती जय जगदंब भाऊ, कुठे गेली होती व माय, गुरुपौर्णिमेला आलती का तू? छाया दर्शिले म्हणताय चरण स्पर्श भाऊ. सोनल पाटील जय जगदंब. प्रमिला जय जगदंब. सर्वे सर्व मनोज जय जगदंब. आदेश प्रतीक म्हणतोय आदेश महाराज, अलक निरंजन आदेश. स्वाती बहुरूपी म्हणताय जय जगदंब. सोनाली चौधरी म्हणताय गुरु मी स्टुडंट आहे तर माझे काप राऊंड चालू आहे तर मला नुसतं फिरावं लागत आहे, तर कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेऊ शकतो का? हो घेऊ शकता, काही हरकत नाही. दुर्गा पवार जय जगदंब. कॉमेडी कॉमेडी जोक्स जय श्रीराम, जय बजरंगबली जय श्रीराम. समाधान मुसळे तुमच्याकडून कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेतली आहे आणि पाठ करत आहे, यशस्वी भव, भरपूर आशीर्वाद. स्वामी म्हणतायत बीर कंगन मिळेल का? होनमाने सरांकडे कॉन्टॅक्ट करा. सागर शिंदे म्हणताय खूप कॉल केले, अजून जास्त कॉल करा. प्रवीण दुबळ म्हणताय गुरुजी नमो आदेश. अलक निरंजन आदेश. साहिल तिडके म्हणताय नमो आदेश. दीपाली साळुंके म्हणताय नमो आदेश. रोनक वाघेला म्हणतोय गुरुजी मंत्र तुम्ही शिबिराला दिलेला केला तर चालेल का? हो, शिबिराचा मंत्र केला तरी सुद्धा चालेल. अनिल म्हणतोय जय जगदंब. अधिराज सातपुते म्हणतात भाऊ कसे आहात, छान आहे. स्नेहा काळे म्हणताय जय जगदंब. मनोज मसराम म्हणताय नमो आदेश. अमोल गवते नमो आदेश. स्वीट लाईफ ऑफ नंदन म्हणताय दादा मी प्रेग्नेंट आहे तर कोणत्या मंत्राचा जाप करू? तर तुम्ही त्या ठिकाणी महामृत्युंजय मंत्राचा आणि सर्व मंगल मांगल्ये ह्या कृपा मंत्राचा जाप करा. अमित वाळके म्हणताय जय जगदंब. कुलदीप माने म्हणताय जय जगदंब. सारिका साखरे म्हणताय जय जगदंब. भुजंग मेठे म्हणतायत आज काय चालू आहे? आज ग्रहणाची उजळणी सुरू आहे. फिट स्वराज म्हणतायत चालत नाही आहे, नंबर बसला आहे. सलीम का चालक नाही आहे तो बसला आहे. सलीम का? सलीम नाही चालत रे बाबा आमच्याकडं, सलीमला आम्ही गोमित्र पाजू. देवदत्त वाघमारे म्हणताय दादा तुम्हाला नेटवर्क इश्यू असू शकतो. हो नेटवर्क इश्यू आहेत दादा. मनीषा चव्हाण म्हणते नमो आदेश. संजय पाटील म्हणताय जय जगदंब. अतुल बोडके म्हणताय जय जगदंब. किरण गोसावी म्हणताय नमो आदेश. संदीप कोंडगमंगले म्हणताय जय मल्हार, जय शिव मल्हार. पौर्णिमा पोहरे म्हणताय काळेश्वरीचा मंत्र जाप केला तर चालेल का? हो बिंदासपणे चालेल. रामदास तोंडे म्हणतात कदाचित रेंजचा प्रॉब्लेम असेल. रामदास अंगावरचे कपडे काढ, मला फोटो पाठव, मला तुला भोंगळा पाहायचा आहे. भोंगळा झाल्याशिवाय जाप करायचा नाही. सुधा वैद्य म्हणताय जय जगदंब. अभिजित यादव म्हणताय जय जगदंब. वैशाली टापर म्हणताय भाऊ कसे आहात? एकदम छान ताई, ग्रहण सुरू आहे, एखादा स्तोत्र मंत्र करा. तुळजा भवानी म्हणता सर तुम्हाला गुरु करायचा आहे. हो मला बिंदास गुरु करा, पण मी फटकळ तोंडाचा माणूस आहे, माझी भाषा पाहून घ्या, नंतर मला गुरु करा.
हरिदास कोंडके म्हणताय जय जगदंब. नितेश क्रिएश नाईक क्रिएशन म्हणताय गुरुजी ग्रहणात बाथरूमला गेलं तर चालेल का? शक्यतोवर जाऊ नये, पण खूप इमर्जन्सी आली तर ईश्वराची माफी मागून जाऊ शकता, पण जाऊ नये बरं का, पण इमर्जन्सी असेल तर जा. स्नेहल देशमुख म्हणताय गुरुजी जपाला बसल्यावर उलटी आल्यासारखे होते, ताई तुमच्यावर काहीतरी वाईट शक्तीचा असर असेल त्यामुळे असं होतंय. ज्योती पवार म्हणताय जय जगदंब. निशा पवार म्हणते जय जगदंब गुरुजी. निशाबाई केस मोकळे सोड, मळवटभर जाप सुरू कर. समाधान मुसळे म्हणताय कुंजिका स्वतःची दीक्षा घेतली आहे, पाठ करतो आहे, तुम्हाला भरपूर आशीर्वाद. संगीता कोरपे म्हणते भाऊ मी गौरी बसवले आहे, हो अभिनंदन बाई. डॉक्टर सुमित हरिमकर म्हणताय ते क्लिनिक क्लिनिकवर पेशंट वाढण्यासाठी काय करावे? स्त्री सुक्ताचा हळू आवाजामध्ये जाप स्त्री नेहमी दवाखान्याच्या काउन्सिल काउंटरिंगवरती काउंटरवरती लावून ठेवावा. विनायक माने म्हणताय जय जगदंब. दिनेश गुरु गुरव म्हणताय जय जगदंब. त्यानंतर आता बरेचसे घेऊन झाले आहे. पुन्हा एकदा सर्वांची तयारी या ठिकाणी आपण बघूया आणि हळूहळू हळूहळू कॅमेरा घे, कारण नेटवर्क इश्यू आहे त्यामुळे बहुतेक सर्वांना कमी दिसतंय. युट्यूब लावून दे. आता पुन्हा एकदा मगाशी म्हटले ना दिसलं नाही दिसलं नाही, त्यामुळे हळू याच्यावरती दाखवतो, बघून घ्या. एकदम हळू याच्यात बघा. हे बघा, ही मच्छिंद्रनाथांची मूर्ती दिसते का स्पष्ट? हळूहळू दाखव रे बाबा. हे बघा, त्यानंतर सर्व दाखव त्यांना. The the अनसाइंड इंडिया म्हणताय जपाला बसलोय पण खूप भीती वाटत आहे. अतिशय काही भीती वाटू देऊ नका, जगदंबेचं नामस्मरण करा, माझा चेहरा आठवा, काही येऊ नका, काही होत नाही. श्रीकांत दहिवडे म्हणताय येडामाईचा एक मंत्र सांगा गुरु. तर श्रीकांत दादा, येडामाईचा मंत्र हा माझ्याजवळ जो आहे तो बीजयुक्त आहे, त्यामुळे तुम्हाला असा नाही सांगता येणार, पण तुमच्यासाठी जर तुम्ही म्हणताय तर ओम येडेश्वरी ये नमः असा साधा नामजप करू शकता. ठोंबरे आदेश म्हणताय आदेश बडे बाबा मच्छिंद्रनाथ, आदेश बडेनाथ जी को आदेश, गोरक्षनाथ जी को आदेश, बाजी बाबा जी को आदेश, गोपाळ बाबा जी को आदेश, अलख निरंजन आदेश. प्रमिला चौधरी म्हणताय जय जगदंब गुरुजी. तुषार कुलकर्णी म्हणताय आपण दिलेला फोन लागत नाहीये, त्यावरती कधीतरी बोलूया. हळूहळू गेरे, थोडंसं रेंज असल्यामुळे हे तुटतंय, हे पाय असं क्लिअर दिसत नाहीये. मी स्वतः दुसरा एक मोबाईल हातात घेतला. हे पहा, बीरकंगण दिसतायत का लाल लाल रंगाचे? थोडंसं अस्पष्ट दिसत असेल तुम्हाला. हा आता दिसतायत का बघा, दिसतायत ना बघा, हा दिसायला लागले. हळूहळू हळूहळू घेतलं की दिसतं.
अतुल पाचपुते म्हणतायत, भाऊ आता जपाला बसलो तर चालेल का? हो, जी घडी भेटली तीच चांगली, बसा. सर्वांनी पाच पाच माळा सुरू ठेवा रे, तुम्ही तुमचं सुरू ठेवा, माझ्या लाईव्हमुळे तुम्ही नका बंद राहू. गुरुजी नॉनव्हेज खाल्ले आहे तर जप केला तर चालेल का? खायला पाहिजे नव्हतं तुम्ही दादा, पण जर खाल्लंच आहे तर मग आता एक काम करा, आंघोळ करून त्यानंतर बसा, जपाला चालेल. किरण इंगळे म्हणताय खंडोबाचा मंत्र सांगा. ओम मार्तंड भैरवाय नमः करा. रुचित्रा पवार म्हणताय सप्तशृंगी मातेचा मंत्र सांगा. ओम माता सप्तशृंगी नमः करा. ओम माता सप्तशृंगीये नमः. युनिवर्स म्हणताय गुरुजी मी मंगेश सानप, या महिन्यात फार महत्वाचं काम आहे, होऊ द्या, आशीर्वाद आहे, नक्की होईल. डब्ल्यू डब्ल्यू ई एंटरटेनमेंट म्हणतायत क्लीम मंत्र जाप केला तर चालेल का? हो, कामरूप बीज आहे, बिनधास्तपणे करावा, काही हरकत नाही. कामरूप बीजाचा जाप चांगलाच आहे, हळुवारपणे घ्या, ते रेंज तुटते. हा आता दिसतंय, थोडा रेंजचा इश्यू असल्यामुळे तुटतंय बरं का, थोडा वेळ फोकस केला की मग दिसतं. आतमध्ये सिद्धांत जायभाये पण बसलेला आहे. पोरगा खूप दिवसापासून माझ्याकडे शिकतोय बरं का. तोंड दाखव रे बाबा सिद्धांत. दिसला दिसला, ठीक आहे. तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी आपलं लाईव्ह झालेलं आहे. तर आता मी स्वतः वीरकंगण सिद्धीसाठी बसतो. सध्या लंगोट लावून बसलोय, परंतु जेव्हा याला बसावं लागतं ना कंगण सिद्धीला, तर पूर्ण निर्वस्त्र होऊन बसावं लागतं. आता मी लगेच पूर्ण निर्वस्त्र होणार आहे आणि कंगण सिद्धीला बसणार आहे. भेटूया पुन्हा कधीतरी, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. अरे बाबा मोबाईल. जय जगदंब, नमो आदेश. सर्वांना ग्रहण काळाच्या पर्वाच्या मंत्र जपासाठी पुढील शुभेच्छा.